माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा पाठलाग सुरू केला. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं पथक तयार करण्यात आलं. बातमीप्रमाणे पाचवा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकी गाडीवर फिरोज मुल्ला, राहणार जुळेवाडी साने, हा संशयित दिसल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतलं. पंचासमक्ष अंगझडतीत त्याच्या खिशातून मोटारसायकलच्या जुन्या चाव्यांचा जुडगा मिळाला. फिरोज मुल्ला यांनी कबुली दिली आहे की त्यांनी गेल्या 4 महिन्यात सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या मोटारसायकल व चारचाकी वाहनांचा डुप्लिकेट चाव्याचा वापर करून कसा चोरी केला. पोलिसांनी पंचासमक्ष जप्त केलेल्या मोटारसायकल व चारचाकी वाहनांची संख्या 21 दुचाकी व 1 चारचाकी अशी नोंद झाली. सदर तपास MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे.